बरं तू आहे ना कवर चालणार अशी.
काय?
हा.
काय?
तुला मी सांगितलं का ते करीतच नाही, तू दुसरं करायला जावं ती.
अहो, तुमच्याच आवडीचं कालवण
तुझ्या नक्की मनात काय मला सांग.
तुमच्याच आवडीची भाजी बनवली ना, हे काय?
हा? ती ती भाजी घाल तुला म्हणजे ते जाऊन मरते.
तुम्ही काय म्हणले होते? मग काय?
याच्या करताय ना तुझ्या बापानं आमच्या घरी 17 चक्कर मारले म्हणून मा बापानं काय तुझ्या घरी चक्कर मारले नाही.
आता माझ्या बापाचं काढायचं काय आलंय? अर्ध्या संसार झालाय आता आपला, आता काय राहिलं?
हा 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 येर वांड आहे ना, कुणी करीत नव्हतं म्हणून ते टाकले मा गळ्यात, गळ्यात टाकले ना, तू नीट वाग आता.
आता नीट कमी काय? नीट नाही तर कशी वागू राहिली?
हा? तू पहिल्यापासून माझ्या मनातच नाही, पहिल्यापासून तू माझ्या मनातच नाही.
कशी वागते मी? हाय ना?
पण आता कसं आहे, हे केलंय, नको ते दूर काट उठू. करणीची लक्ष्मी पडली एवढी. तू आहे ना माझ्या पहिल्या डोक्यातच उठवली होती पण आता.
बरं, तुम्हाला बोलायचंय काय? मेन मुद्द्यावर या तुम्ही.
हा.
तुमचं रोजचे कटकट ऐकून ऐकून ना माझं डोकं फार जाम झालंय आता. काय बोलायचंय बोला तुम्हाला.
मग तू का उलटी चालती, उलटी का चालते?
उलटी कधी चालले मी?
हा.
आता सगळं तुमचं ठेवल्या ठिकाणी आहे, टायमावर जेवण आहे, सगळं आहे, सगळं आहे. काय पाहिजे अजून तुम्हाला?
हं? काल तर ठेकी बसची गेली का काहीतरी कुरकुर लावली, मानावर असं मानावर तसं.
काय पाहिजे? हा,
मी काय केलं?
मग तुमची रोजची कुरकुर कुरकुर माझ्या माग आहे. मग थोडं बोललं बायांसंग तर काय झालं?
हा.
ती ठकी काय करणार आहे तुम्हाला?
हा.
ती ठकी बी तर तुमचाच माणूस आहे ना.
नाही ते लग्नाच्या आधीच, आता नाही.
हा,
मग तू तुला ठेकी झेडत होती, जायचं काय काम होतं?
का बरं गेले तर तुम्ही जाता, मी गेले तर काय फरक पडतो?
पण ते लग्नाच्या आधी मी जात होतो का आता जातोय?
हा, तुम्ही ठकीच्या असं तुम्ही अशा गळ्यात पडणार आहे ठकीच्या.
जा बाय, तुझ्या डोक्यामध्ये जर लाकूड टाकली जायची.
हा, डोक्यामध्ये माझ्या हातात बी फुकारणी आहे, लक्षात ठेवा.
हा हा, माणूस म्हणते जाऊ दे तर जाऊ दे.
हा,
मला जर राग आला ना, मी शपथ दुसरी बायको करावी येणार नाही.
काय म्हणले तुम्ही?
तुझ्या रेषा दुसरी बायको करावी येणार नाही.
दुसरी बायको?
करून दाखीन.
अहो, तुम्हाला बायको भेटत होती का ते सांगा पहिला.
अरे लय मागणी येत होते मला, लय मागणी, लय मागणी यायची.
हा, लय मागणी येत होते. त्यांना माहित नसेल तुम्ही कसे म्हणून तुम्हाला मागणी येत असेल.
घराची माती थोडी गेली आमची.
हा,
हा, तुला कोण मागणी येत होती?
आणि बायकोचा विषय आज घेतला परत घेऊ नका तुम्ही बायको ना. आजकाल काय बायको अशा रस्त्यावर नाही पडल्या की तुम्ही गेले आणि लगेच तुम्हाला बायको भेटली.
हा, तुला पाहुणे पाहुणे यायचे, पोहे बिये खायचे, म्हणून आम्ही फोन करू तुला.
हा हा हा.
शेवट फोन कोण झाला नव्हता.
अहो, मला नोकरीवाले पाहुणे, नोकरीवाले नवरे यायचं, नोकरीवाला.
हा हा हा,
तुमच्यासारखे असे शेतकरी नाही, त्यांच्याकडे खायला भाकरी नाही, आयुष्य माझं चुलीवर स्वयंपाक करता करता गेलं.
ते पाहिजे तर पाहिजे नाही, तुझ्या ऋषी मी बायको करून आणायचे.
हा, बायको अहो, तुम्ही करूनच दाखवा बायको.
करून दाखीन, तुझ्या ऋषी करून दाखीन.
हा, करून दाखवा माहेरीशीवर. अहो, कोण देणार आहे तुम्हाला बायको?
हा, करून दाख. हा, अरे आज उंड्याचं नाव दे, उंड्याचं नाव देऊ, उंडा देऊ, मोटरसायकल उंडा देतीन.
तुमचं थोबाड तरी नीट आहे का? हा, मोटरसायकल ना ते दिवस ते पहिले होते, आता गेले ते दिवस.
हा, मग आता बायको देणार नाही का मला?
हा, बायको भेटली ना तर मी काय म्हणते तुम्हाला, जे पाहिजे ते देईल तुम्हाला.
बायको भेटणार नाही. हा, लाव चलन चल, लाव पैन.
लावा पाहिजे चला. हा, किती दिवसात बायको करून आणता?
हा, 4 दिवसात बायको करून आली.
किती दिवसात? आणि नाही आणली तर?
तसं घरी जाणार नाही, तसं घरीच पाहिजे जाणार नाही.
नाही आणली तर? नाही आणली बायको तर तुम्हाला माझा नोकर म्हणून राहावं लागेल आयुष्यभर.
तसं साड्या तुम्ही तू आल्या साड्या.
पहा बर का.
आणि जर बायको केलं तू काय करशील?
हा,
तुला काय तर नाव सोडावं लागेल.
नवरा नाही सोडणार मी. मी तुमच्या कपडे देऊन दोघा नवरा बायकोचे बस.
हा असं कुठे राहते? घ्या पैसा.
हा घ्या, पहा बर का.
आणतोच बायको करून तुला रिसेवच करून आणतो.
आणा तुम्ही बायको. बरं आणा तुम्ही.
तुझ्या माझा शिरपतराव काय साधा आहे का?
बरं आणा तुम्ही बायको करून.
अरे मी बैलाला बायको करणारा माणूस आहे तर मी तर माणूस आहे.
अहो बरं तुम्ही बायको तर करून आणा, मला चॅलेंज नका देऊ तुम्ही. बाया का रस्त्यावर नाही पडल्या.
बरं बरं चल, बरं बरं करतो.
हा निघा तुम्ही, निघा. बायको करायला निघाले. अरे वावरात गेलं तर वाळलं लाकूड भेटत नाही आणि म्हणे मी 4च दिवसात बायको करून आणतो. बघते कशी बायको करून आणतो तो. रोजची कटकटीची मला असा वैताग झालाय. बघते कसं 4 दिवसात बायको करून आणते आणि कशी ती बायको टिकू देते मी.
काय मित्र
अहो काय म्हणता?
तुलाच पाहतो इंडलो होतो.
बापरे, माझी कसं काय आठवण आज?
अरे तो तुझ्याच लय महत्वाचं काय, माझं खूप महत्वाचं काम आहे.
काय महत्वाचं काम पडलं?
तर तेवढं जर केलं ना भाऊ, मी तो उपकार सुद्धा विसरायचो नाही.
अरे बापरे, आज काय सूर्य काय पश्चिमेला उगवला काय?
तुला पैसे लागेल तेवढे घे, पण माझं काम कर
पैसे ते ना नाही, आपण तर आपल्याकडे आहेच ना सगळे. काय सांग बाबो, या वयात
नक्की. तुला काय करायचं?
पण आपले पैसे लागतील बरं का, चार्जेस
पैसे किती घे ना, किती किती चार्जेस?
30,000 रुपये लागतील.
40 घे बाबा, पण माझं काम प्लीज कर.
40?
हा मी वायदा करेल.
अहो 40 म्हणल्यावर तर अर्ध्या रात्री काम होईल तुमचं.
हा मग तेवढं करा आपलं करता.
पण वांदे नाही ना होणार काही?
नाही नाही त्याला जबाबदार मी ना, तुझं नावच मध्ये येणार नाही.
काही झालं तर जबाबदार तुम्ही बरं का. माझं नाव परत घ्यायचं नाही. मी तर नाही मला 40 दिले ना असं झालं ना तसं.
नाही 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 पैसे 45 घे, पण माझं काम जल्दी कर.
आपलं आपलं काम कर नाही, बाकी तुमचं सांभाळ नाही.
हो ते बरोबर आहे, ओके एकदम.
ओके, एका घंट्यात.
हां हा का?
4 दिवस कशाला, घंट्यातच.
बरं मग चला दाखव.
चला लगेच चला.
बाई 2 दिवस झाले बाबा तर गेलाय. खरं काय आणि खोटं काय ते परमेश्वरालाच माहिती आहे आता. मला म्हणे बाई 4 दिवसात करून येतो, बघू आता 2 दिवस तर झाले. नसतं बोलले तर बरं झाले असते माझ्या नवऱ्याला. काय सांगतं, कधी कधी चॅलेंज दिलंय म्हणल्यावर करायला बसलाय बायको. आणि असतात बी अशा बाया रिकाम्या, एखाद्या माणसाला भेटून बी जातात.
होय ना का हो? बाहेर झोपल्या का?
काय म्हणता, काय काय बोलता भाऊ?
हं? काय चाललं?
हो लय टेन्शन झालं मला, काय सांगावा, जगावा का मरावा असं झालंय मला.
कशाचं टेन्शन? आले एवढं भारी आहे तुमचं, शेती आहे, वाडी आहे, एवढं मस्त चालू आहे. हां हां
अहो सगळं आहे भाऊ, पण जे मेन माणूस आहे तेच नीट नाही आहे, काय सांगायचं.
आले शिरपतरावचं काय गावात नाव आहे म्हणे, मेन माणूस आहे तेच नीट नाही. एवढा भारी माणूस आहे, वागता माणूस आहे. हां
अहो 2 दिवस झाले मला चॅलेंज देऊन गेले, मी 4 दिवसात बायको करून येतो.
काय
आज दुसरा दिवस उगालाय, त्यांचा पत्ता नाही, त्यांच्या बायकोचा पत्ता नाही, कुठं गेले आणि कुठं नाही.
बापरे, भांडण बिंडण झालं काय?
अहो लय भांडण झालं आमचं. मला म्हणे तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, तू अशी आहे तू तशी आहे, तुला जागचं उठवत नाही, असं माझ्या संग भांडण केलं. आणि मला म्हणे मी 4च दिवसात बायको करून आणतो.
काय वहिनी, एवढी किरकोळ गोष्ट होती का?
किरकोळ आहे काही? अहो भाऊ माझं सगळं घराचं संसाराचं राख रांगोळी होऊन जाईल.
चाल राहतं, बोलत राहतं माणूस, ते काही त्यात काय कोण रिकाम आहे बायको द्यायला.
अहो पण 2 दिवस झाले ना, कधी कधी मला खरं बी वाटते की ते करू शकतात.
बरं केली तर केली ना, तुम्हाला सांभाळेल, एवढं काय टेन्शन घेताय
अहो कायच एकदा दुसरी बाई गळ्यात पडल्यावर माझे हाल होऊन जाईल ना.
तुम्ही? बोलायचं नसतं ना असं.
मी रागाच्या भरात बोलून गेले बाई, काय करू आता?
बरं आता घाबरू नका, काय इकडे करा, समजलं का?
काय?
असंच करायचं. लय बायकोची खायची ना त्याला,
हां हां
करू द्या ना बायको.
बरं तुम्ही आयडिया दिली ती बघू मग.
नाही नाही, आयडिया हीच करायची आता.
हां हां
बायकोची खायची ना बरोबर मिटू आपण ती. हां, आणि काय चॅलेंज काय देऊन गेला अजून?
बाई
बायको 4 दिवसात करतो म्हणून का?
हां 4च दिवसात करून आणतो म्हणे.
आणि तुम्ही काय चॅलेंज दिलं त्याला?
मग काय त्याला म्हणले बाई मी तुमचं धुणं भांडे करीन बायको करून आणली तर, आणि नाही करून आणले तर तुम्हाला माझं धुणं धुवावं लागेल, असं आमचं चॅलेंज झालंय.
हां हां हा का, असं चॅलेंज आहे का? वहिनी मी तुम्हाला जिंकतो मी, काळजी नका करू.
हां पहा बाई आता तुमच्या हातात आहे सगळं माझी जिंदगी बरं का.
नाही आता आता हौस आहे ना,
नाही आता मला माझं म्हणजे धास्तीच बसून गेली मला.
तुम्ही एकदम निश्चिंत राहा आता, एकदम निश्चिंत राहा तुम्ही, अजिबात ताण घेऊ नका डोक्याला, एकदम नक्की, अजिबात काळजी करायची गरज नाही,
हां नक्की ना? बरं झालं थोडं माझं मन हलकं झालं तुम्ही मला आयडिया दाखवल्यामुळं.
टेन्शन घेऊ नका. बायकोचाच विषय आहे ना, त्याची बायको बी झालं आणि सगळाच विषय झाला आता.
हां हां निश्चिंत राहू ना मी.
हा काय एकदम निवांत राहा तुम्ही, माझ्या सोडून द्या आता.
तुम्हाला काय चहा बिहा ठेवू का?
नाही वहिनी, काय चहा बी ठेवता नाही, चहा बेच काय नाही, चहा घेतला नाही आता
हां नाही आता मी ना एकदम माझं डोक्यावरचं वजन डायरेक्ट आता हलकंच होऊन गेले.
झालं ना हलकं, फक्त टेन्शन घेऊ नका आता.
हां
आता तुम्ही अजिबात तो येईल जाईल काही काळजीच करू नका.
बघा बाई आता 2 दिवसच बाकी राहिले बरं का आमच्या चॅलेंजला.
हा दोनच दिवस.
हां
हा हा, असं अशी अशी खाजी मिटून आपण त्याच्यावाले पुन्हा कधी बायकोचं नाव घे का नाही घेच.
हां बरं
बायको एवढी सोपी वाटली काय? हा
हा ना नाही बाई त्यांचं काही खरं नाही, ते करतील बी हो, पण केली तर माझ्या वाटोळच होईल.
नाही काय घाबरू, तुम्हाला फक्त मी जर सांगितलं ना तेवढं डोक्यात ठेवा फक्त, बाकी काहीच नाही.
हां बरं हां हां हो हो बरं झालं बाई भाऊजी आले, 2 शब्द काहीतरी सांगून गेले, पण आता बघू पुढं काय होतं इथं.
येऊ का मग? काळजी नका करू.
अरे देवा.
ए बाई तुला काय काही पडणार नाही, काय लागण आहे ना सगळं संसार तुझ्यावाला धरून चालायचा, काहीच घाबरायचं नाही.
हां हां बरं, काही प्रॉब्लेम नाही ना घरी?
काय नाही काय.
हां, नाही तर
चार
अय आण ना ते बाकरीचा तुकडा आणि तांब्या ना ओवाळून टाक.
माळे टाकून खोटं बोलायच्या.
बाय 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 बाय, म्हणजे तुम्ही बायको करूनच आणली का?
मग आता मी का काय रिशीचा माणूस आहे?
अरे देवा
हं?
आई,
आण बाकरीचा कुटका आण आणि तांब्या भरून आम्हा वरून उतरून टाक.
म्हणजे तुम्ही अवदासा करूनच आणले का माझ्या बरोबर?
अरे आवतसं नको म्हणू, आवतसं नको म्हणू.
ए बाई, मी काही बळजबरी नाही आली, ये नाही आणलं मला या माणसानी.
अरे देवा आता मी मरू का काय, आत्महत्या करू का, फाशी घेऊ आता इथं मी?
त्या आधी आम्हाला मध्ये आम्हाला घरात प्रवेश करायचा आहे ना, ते आमच्यावरून वाळून टाक.
हा अगं बाई, तुला सुचलं ना आड काही वाटलं नाही का तुला?
अगं मला बोलू नको, गपचूप बस.
हा, अगं त्याची एवढी मोठी बायको असताना तू कसं काय त्याच्यासोबत लग्न केलं?
या बाई माणसाने आणलं मला. मला अगं बाई, मला या माणसाने सांगितलं, चाल म्हणे लग्न करून घे माझ्यासोबत, सर्व व्यवस्थित आहे. मला या माणसाने फुसलवलं, हे दाखवलं मला, आश्वासन दिली मला, सर्व आहे माझ्याकडं.
आता काय करू बाई मी?
चल चल घर चल, चल घर चल.
अहो घरात चल, तुम्ही थांबा इथं, घरात अजिबात यायचं नाही.
तिला घरदार दाखवतो ना मधलं.
नाही नाही, तुम्ही इथंच थांबा. तुम्ही बायको केलीच कस काय? मी तुम्हाला असंच बोलून गेले होते.
केली पाहिजे आपलं. मग तू बोलली ना, तो पैन लावेल आहे ना, मग मी आली करून रिशीव.
हा, आप मी बोलले मग तुम्ही लगेच केली का? हा, अहो पण माझं काय
मग त्याला काय होते?
जाऊ.
होईल, तुम्ही विचार नाही केला का?
तो काय म्हण,
मी कुठे जाऊ आता
तुला सांभाळी नाही मी.
बाई? आता काय करू मी?
एक जणीनं सकाळचा स्वयंपाक करायचा, एक जण संध्याकाळचा स्वयंपाक करायचा.
अहो पण अवदासा आलीच कशी तुमच्या सोबत?
मला मला अवदासा
ए आवदासा नका बांधीला,
हा, या
बोदासा बोलायचं नाही बरं का, मी आता
आवदासा नका बा,
अवदासा आलीच कशी
सांगते.
तिला लक्ष्मी
तुमच्या सोबत?
अगं ऐक, तू मला अवदासा बोलू नको.
अगं बाई, तू माझ्या घराचं काय वाटोळा करायला आली का?
आवदासा तू,
घराचा वाटोळा करायला आली मी, या माणसाला
हा
आवदासा तू ती लक्ष्मी, लक्ष्मी ती.
सांगायचं ना.
लक्ष्मी, तुम्हाला हा बा, मला अवदासा म्हणू नका तुम्ही. हा, मी होते म्हणून एवढ्या घराचं सगळं चांगलं आहे तुमच्यावाल्या.
आता बाई, आता ही बायकोला आता बांगलाच बांधणार नाही, बांगला डायरेक्ट.
हा, बगला बांधायला ते नका डबल आणलं काय तिकडून माहेराहून?
ए
हा,
मला आहे ना बिलकुल बोलायचं नाही, मी आता सांगते बर का.
तिचा बाप सर्व्हिसला आहे, तिचा बाप सर्व्हिसला आहे.
हा
तो म्हणे जावं तुम्हाला किती पैसे देऊ देऊ म्हण आम्ही.
अहो तुम्हाला भेटलीच कुठं पण?
<laughs> लई लई अजून एक आणू शकतो मी.
हा,
तू पैन लाव, जेवढं पैन लाव तेवढं बायका करीन मी.
अहो पण तुम्ही बायको केलीच कस काय?
केली म्हणजे मला हाऊस नाही म्हणून केली.
आम्ही बोललो रागाच्या भरात तुम्हाला, तुम्ही लगेच अवदासा करून माझ्या बरोबर बसायला आणली का?
रागाच्या मला तू काय करू शकते, तू काय करू शकते रागाच्या?
हं? अहो बोलली मी, तुमचं माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून बोलली.
काय बोलायचं मला बोल, तिला नको बोलू.
हा हा, तिला नको बोलू, तिला सोन्याची लागून गेली का काय?
हा, नाही मला नाही बोलायचं बरं का, मी आताच
हा,
मला
सांगू राहिले.
हे
बोल, तिच्यावर
हा,
बघा, तिला जरी
मला बोल.
माझा काही संबंध नाही.
आणलंय ना, तिला जरी आणलंय ना, तुम्ही इथं बाहेर राहायचं, मी घरात झोपन. हा, तुम्ही दोघांनी बाहेर झोपायचं इथं.
आता तू तू एकटी तो बाहेर झोपत जायचं, आम्ही मधल्या खोली जाऊन झोपत जाऊ.
हा, एकटे का बरं झोपन? मधल्या नाही, तुम्ही बाहेर झोपायचं.
ते अगं बाई ते जाऊ दे, पहिलं आतमध्ये जाऊ दे.
आतमध्ये नाही, आता इथं थांबायचं तुम्ही, आतमध्ये नाही जायचं.
का बरं?
माझं घर आहे, माझ्या घरात.
माझा अधिकार नाही का?
आम्हाला देवाच्या पाय पडून होते ना,
हे बघा बरं का, आता
हा,
देवाच्या पाय पडून होते ना,
अजून एक तास बी नाही झाला येऊन, लगेच अधिकार गाजू राहिली.
मग माझा नाही का?
देवाच्या पाय पडू ना.
माझा काहीच नाही का अधिकार?
हे बाबा, तुझा काहीच अधिकार नाही इथं.
मग मला माळी टाकली आहे ना,
हा, माळी टाकल्या तर तुम्ही तिकडे मला विचारून टाकल्या का? तुम्ही माळी
मला विचारून टाकले का
असं
मला विचारून टाकल्या का?
म्हणजे?
नाही, असं नाही या बाई.
हा,
मग आपल्या नवऱ्याला दापायचं ना, आपल्या नवऱ्याला ठेवायचं मुठीत.
हा
नवरा दिलाय सांड सोडून.
तर नवरा तर एक नंबरचा बैल झालाय तो नवरा, तर बायका पायी येडा झालेला नवरा आहे तो.
मग मग बाई नवऱ्याला दापायचं आधी.
एका बाईपासून त्याचे समाधान नाही होते नवऱ्याची, त्याला 17 बायका पाहिजे सवय पडली.
नाही मग नवऱ्याला मुठीत ठेवायचं ना. दिलाय त्याला गावभर सांड सोडून बायकांवर ध्यान ठेवायला.
पण बायांना कळायला पाहिजे ना, कशाला नवरा एखादा बायकोचा नवरा आहे तो.
बायकांना काय बाय मजबूर असती कोणा कोणाची.
हम्म,
बाय माणसांना लालूच वगैरे दिली, सांगितलं घरदार वगैरे याचं त्याचं.
तिकडं चांगला शोधायचा बाई, माझ्या अशा गरीब गरीब दुबळ्या नवऱ्याकडे का बरं आली तू?
बायका गरीब गरीब दुबळा माणूसला मग घरातच दाबायचं ना.
मग
अरे अरे मी लय चांगला दिसतोय, मी लय चांगला दिसतोय.
आ
मी लय चांगला दिसतोय.
त्याच्याकडून एवढं झील वडूस तर बाई आपल्या नवऱ्याला आपण घरात दापायचं, त्याला म्हणायचं कोणाच्या बायकोवर नजर नको ठेवू, कोणाच्या बाईला गंदी नजरेनं बघू नको.
अजून हिरो हिरो दिसतोय, हिरो हिरो आहे अजून.
काय गंधे नजरेनं बघतोय बाया त्याच्या बरोबर मागे लागून येते.
हा मग हा का बाया त्याच्या मागे लागून येत्या.
हा चांगला दुसरा धुंडायचा ना बाई. माझा नवऱ्यापाशी तुला काय दिसलं?
मग नवरा फालतूकच नाही का मग?
माझा नवरा अजिबात फालतू नाहीये.
नाही.
आमच्या दोघांचं काय थोडी किटकिट झाली, तू बी वर थोबाड करून आली त्याच्या मागं निघून.
हा अगं पण त्याला असं ठेव ना मुठ्ठीमध्ये, पत्राला बांधून ठेव ना.
नाही
एवढा गुन्ह्याचा आहे का तो तुझा नवरा?
अरे मी फालतू नाहीच
आता
हा
आहे,
याच्यानंतर मी पदराला बांधूनच ठेवणार आहे माझ्या नवऱ्याला.
हा याच्यानंतर म्हणजे असं बाईल चाळे वगैरे करायला टाइम झाला का?
फालतू मी नाही.
किती टाइम झाला?
हं?
टाइम किती झाला?
आता टाइम झाला असेल 11:30 वाजले.
हा झाला माझा टाइम मग बर का.
हं.
हा
हा
टाइम हो हो झाला टाइम झाला.
झालं ना, आवरलं ना, चालायचं मग, झालं ना?
हा चला. हा
अहो काय भाऊजी काय?
हा बोललो तर तुम्हाला त्या दिवशी कानात काय सांगितलं तुम्ही?
अरे देवा
शिरपतराव लय खुश दिसत राहिला.
<laughs>
हा
रिस रिस पुरी केली मी, रिस पुरी केली.
भाऊजी
हा का?
तुम्ही एकदम भारी काम केलं, एकदम एकदम.
साडे वेळा सगळं साठवून ठेवले ना? साडे वेळा साठवून ठेवले ना?
4 दिवसात धुणं मी जपूनच ठेवलंय आता.
हा ना, <laughs>
हा आता हिचा टाइम झाला, याने तुमच्याकडून पैसा पाणी घेतला.
दिलं 50,000.
दिलं ना?
50,000 2 तासाचे 50,000 घेतले त्या बाईनं, झालं तिचं काम. आता मी जिंकले, तुम्ही हारले.
कसं काय बायको आणली
कसं काय?
सांग सांग
दारापुढं,
चालली ती, चालली निघून. हे बा
सांग.
बायकोने आणली, आम्ही नाटक वगैरे केलं होतं.
नाही नाही, त्यांना त्याला काय माहिती, त्याला काय माहिती, आमचं आमचं प्लॅनिंग होते.
हा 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 नाही नाही नाही. हा हा हा
सका भाऊजी तुम्ही एक नंबर काम केलं.
हा हा
आता यांना साड्या धुवायला मी घरात घेऊन जाते आता.
मग शिरपतराव कसं काय आवडायला साडे देताना? साबण थोडी मापात लावायची बरं का, असे बुरक्या नाही पडल्या पाहिजे.
मग माझं काम झालंय, मी आता निघू का?
मास आहे ना बरं.
हा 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 जा आता तुम्ही, जा जा.
माझं काम झालंय, मला दुसरीकडं पण कामाला जायचंय. हा ठीक आहे चालेल.
चला आता लागा कामाला.
<laughs> शिरपतराव काय झालं? काय करायला गेला तर काय झालं
बायको करायला गेलो तू
मग आता काय झालंय?
पैसा गेला, बाई गेली, आता धुवा आयुष्यभर माझ्या साड्या. चला.
चला मस्त पैकी दो बरं का वहिनी, मस्त चहा भेटला आता मला.
हा आता चहा त्यांची चांगली आरतीच करते मी. हा चला.
घाल ना मोरीत पहिले त्याला.
नाही आता पहिला मोरीत चल चला.
हा? जा मोरीत जा पहिले, त्याला कामाला लावू दे. कपडे कपडे बिपडे काढायला लावा ना.
नाही नाही कपडे नाही आता, हे धुणं इथं पडेल ना.
हा का?
हा 4 दिवसात धुणं ठेवलंय मी जपून.
हा का?
बायको करायला गेलते ना, बसा आता धुणं धुवायला.
हा
साबण कुठं आहे?
साबण तिथंच आहे बा.
बाबा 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 एवढं कंचे का डायरेक्ट?
दोन बादल्या धुणं आहे.
<laughs>
हरले का नाही? तुमच्या आयडियामुळे माणसाला आपण हरवलं.
कसं वाटतं शिरपतराव, कसं वाटतं आता?
धुवा आता एकदम भारी धुतले पाहिजे, थोडा बी मळ नाही राहिला पाहिजे.
हम्म चालले चालले आरामात. हा येऊ का मग वहिनी?
त्यांना धुणं धुणं तुम्ही एकदम चांगलं काम केलं.
भारी काम चाललं आता.
हा माझा नवरा मला परत मिळाला, चांगली अद्दल घडवली तुम्ही.
चला करा करा सुखात संसार. हम्म.